तिनं वाक्य वापरले ते खूप गलिच्छ वापरले. त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला जर पोलिसांनी काहीही नाही त्यांची ऍक्शन घेतली किंवा जसं या ताई बोलले की दोन तासामध्ये जर का तिला इथं हजर नाही केलं तर आम्ही सर्व महिला तिला वैयक्तिक जाऊन आम्ही जे काही करायचं ते करून घेऊ. तेव्हा पोलीस प्रशासनही आम्हाला काही करू शकणार नाही, कारण आम्ही आता कायद्याने चाललेलो आहे, पहिली प्रोसेस केलेली आहे. जर त्यांनी त्याच्यावर काहीच नाही पुढचं ऍक्शन घेतली तर आम्ही आमचं काम करू आणि त्या नीच कुत्रीला तिची जिथं जागा आहे ना ती दाखवूनच देऊ की मराठ्याच्या वाघिणी जर का एकदा घराच्या बाहेर पडल्या ना तर चीरफाड केले नाही.
मी एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की संगीता वानखेडे तू कोण आहे? अगं कुत्रे, तू तर गटारात रेंगणारा एक किडा आहेस आणि ह्या मराठ्याच्या वाघिणी आहेत. आम्ही जिजाऊंचे संस्कार आहेत, महाराजांचे संस्कार आहेत, म्हणून आज आम्ही फक्त शांत आहोत.
Bhosari M I D C police स्टेशनच्या समोर हे मराठा बांधव आपण पाहतोय, प्रचंड संख्येमध्ये या ठिकाणी मराठा बांधव एकवटलेले आहेत. संगीता वानखेडे यांनी मराठा बांधवांच्या विरोधात आक्षेपार्ह किंवा अवमानास्पद वक्तव्य केलेलं आहे सोशल माध्यमांवरती. विशेषतः महाराष्ट्रामधून नवीन उभरतं नेतृत्व संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्याबद्दल देखील अवमानास्पद वेळोवेळी वक्तव्य करत असतात संगीता वानखेडे, असं या मराठा बांधवांचं म्हणणं आहे. आता नुकतंच मुंबईमध्ये जे मोठं आंदोलन झालं, या आंदोलनामध्ये मराठा बांधव प्रचंड संख्येमध्ये जे मुंबईमध्ये गेले होते त्यांच्या घरच्यांबद्दल, त्यांच्या कुटुंबियाबद्दल आणि त्यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह असं विधान त्यांनी सोशल माध्यमांवरती केलेलं आहे. असे काही पुरावे या मराठा बांधवांनी सोशल माध्यमांवरती देखील दाखवलेले आहेत आणि संगीता वानखेडे यांना अटक व्हावी या संदर्भात या ठिकाणी एकवटलेले आहेत. नेमकं यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
आमच्या समोर आणलं जात नाही तोपर्यंत एकही मराठा बांधव या ठिकाणाहून हलणार नाही. आम्ही शांततेमध्ये बाहेर बसू. एक मराठा! एक मराठा! अरे तुमचं आमचं नातं काय?
याच पार्श्वभूमीवर आज सात सप्टेंबर रोजी मराठा बांधव Bhosari M I D C police station समोर प्रचंड संख्येमध्ये एकवटलेले आहेत. त्यांची मागणी आहे की संगीता वानखेडे यांना अटक करावं. याच संदर्भात पोलीस अधिकारी काय म्हणतायत, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेऊयात.
आत्ताच महिलांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या अनुषंगाने आणि तत्पूर्वी त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही सतीश काळे यांचं स्टेटमेंट घेऊन या संदर्भामध्ये आम्ही कारवाई करत आहोत. केले कारवाईचा अहवाल तुम्हाला नुकताच थोड्याच वेळात म्हणजे समजून जाईल काय कारवाई करतोय. ओके.
ठेव करा जरा.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? या संगीता वानखेडेचं करायचं काय? या संगीता वानखेडेचं करायचं काय? या संगीता वानखेडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. एक मराठा, एक मराठा.
या ठिकाणी एकवटलेल्या मराठा बांधवांच्या म्हणण्यानुसार संगीता वानखेडे यांनी मराठा बांधवांचा, मनोज जरांगे पाटलांचा आणि मराठा कुटुंबियांचा अपमान केलेला आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. याच संदर्भात मराठा भगिनी काय म्हणतात त्यांची मतं जाणून घेऊयात.
पहिले जय जिजाऊ जय शिवराय. मी जिजाऊ ब्रिगेडची जिल्हा सचिव वृषाली साठे. आमचं हे सगळं मराठा समाजासाठी हे आहे. जे तिनं वाक्य वापरले ते खूप गलिच्छ वापरले, त्याच्यासाठी आम्ही सर्व महिला जर पोलिसांनी काहीही नाही त्यांची ऍक्शन घेतली किंवा जसं या ताई बोलले की दोन तासामध्ये जर का तिला इथं हजर नाही केलं तर आम्ही सर्व महिला तिला वैयक्तिक जाऊन आम्ही जे काही करायचं ते करून घेऊ. तेव्हा पोलीस प्रशासनही आम्हाला काही करू शकणार नाही, कारण आम्ही आता कायद्याने चाललेलो आहे, पहिली प्रोसेस केलेली आहे. जर त्यांनी त्याच्यावर काहीच नाही पुढचं ऍक्शन घेतली तर आम्ही आमचं काम करू आणि त्या नीच कुत्रीला तिची जिथं जागा आहे ना ती दाखवूनच देऊ की मराठ्याच्या वाघिणी जर का एकदा घराच्या बाहेर पडल्या ना तर चीरफाड केले नाही.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
मराठ्यांना कुणी हलक्यात घ्यायचं नाही हे आता दाखवूनच देऊ, कारण वेळ आलेली आहे. जे आता मराठी बांधव सगळे आंदोलनाला गेलते ना तेही आता तिला दाखवून देतील की काय पाहिजे आणि काय नाही. तेही इतकं नीच वाक्य तिने वापरले
ती पण म्हणते मी एक मराठा आहे.
आहे ना, मग दाखवू ना, विकत घेतलंय ना, तिचे मराठा आहे ना, मराठा ती नाही, मराठा असती तर तिने हे वाक्यच वापरले नसते.
मराठा बोलूच शकत नाही, ती कोणाचीच नाही, फक्त पैसेवाल्याची.
आणि जर का मग ती मराठा आहे म्हणती ना तर पहिले मग तिच्यापाशी लोक गेले असतील ना तेव्हा तिने ते दुसऱ्याला वाक्य वापरले. मग तर मराठी आहे ना असं बोलते ना मराठ्याची नावं बदनाम करायला, तर लोक पहिले तिच्याकडे गेले असतील तेव्हा तिला हे सुचलं बोलायचं घाणेरडं.
तिने तिचे संस्कार विकलेले आहेत.
मुळात तिचे संस्कार विकलेले आहेत.
आमच्या मराठ्याच्या महिला ज्या आहेत ते संस्कारित आहेत.
हा, सगळे संस्कार आहेत जिजाऊंचे.
जरी सगळे भाऊ आंदोलक म्हणून गेलेले असले तरी आम्ही आमचे संस्कार जपलेले आहेत. त्यामुळं कायद्याने जर कुठली कारवाई नाही झाली तर आम्ही मराठी महिला तिला कायदा आणि नक्की ती काय बोलते ना त्याच्या ह्याच्यात काय करू ते तिला कळल नंतर.
नाही तोपर्यंत इथून आम्ही चौकी सोडणार नाही.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
अरे तुमचं आमचं नातं काय? आज आपण सगळे या ठिकाणी जमलोय. पत्रकार भाऊ, तुम्हालाही माहितीये की तुम्ही आज या ठिकाणी का आलात आणि आम्हालाही माहिती की आम्ही आज या ठिकाणी का आलोत. संगीता वानखेडे नावाची जी एक बाई आहे, बाई नाही ती बाईला कलंक आहे, स्त्री नावाच्या जातीला कलंक आहे. आणि ती जेव्हापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा चालू होता तेव्हापासून गेल्या एक वर्षभरापासून ती जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठ्यांच्या स्त्रिया या सगळ्यांना ती म्हणजे टार्गेट करत आहे आणि ती कुणालाही बोलायचं सोडत नाहीये की इतक्या नीच आणि खालच्या पातळीवर जाऊन बोलते ती बाई की अक्षरशः शब्द कमी पडतील त्या नीच आणि हलकट बाई बरोबर बद्दल मला बोलायला. पण मी एवढंच आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते की संगीता वानखेडे तू कोण आहे? अगं कुत्रे, तू तर गटारात रेंगणारा एक किडा आहेस आणि ह्या मराठ्याच्या वाघिणी आहेत. आम्ही जिजाऊंचे संस्कार आहेत, महाराजांचे संस्कार आहेत, म्हणून आज आम्ही फक्त शांत आहोत आणि मराठा शांत आहे, हा संयमाने आहे. तर याचा गैरफायदा ह्या कुत्रीने घेऊ नये. आणि ह्या कुत्रीला एकच मराठ्याची वाघिणा चॅलेंज देते की ए संगे, तू कुठे फक्त सांग. आता आम्ही भोसरी एमआयडीसी पोलीस चौकीत आहोत, कुठं यायचं कुठं नाही ते पण सांग. अगं बाकीचे मराठा आंदोलक जरांगे पाटील लांबच, पण तुला या मराठ्यांच्या जिजाऊंच्या ज्या वाघिणी आहेत त्या तुला फाडायला इथं आता सज्ज झालेल्या आहेत. एवढ्या दिवस उंदीर बेळात लपून बसलेला होता. अगं उंदीर किती दिवस बेळात लपून बसणार आहे? ए संगे, तुझ्या जर असला ना गांडीत दम तर तो बाहेर ये आणि या मराठ्यांच्या वाघिणी बरोबर लढ आता तू. आणि आता तुला सुट्टी नाही, नाही म्हणजे नाही. मराठा मुंबईला जाऊन आरक्षण तुझ्या उरावर बसायला घेऊन आलेला आहे. आणि मराठ्यांचे जे आंदोलक आहेत ना आता आलेले आहेत मुंबईवरून, तर आता त्यांची काही जी इच्छा असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी देखील आता तू सज्ज हो, एवढंच.
कुणाच्या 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 पाठिंब्यावर एवढं तिचं म्हणजे त्यांचं कोणाचा पाठिंबा असेल नक्की काय वाटतंय?
आणि पत्रकार मित्रांना माझं एकच सांगणं आहे की या संगीचा आणि लक्ष्मण हाकेचा जो बोलवता धनी आहे तर त्या या बोलवत्या धन्याला नाही आता मराठ्यांनी त्यांच्या घरात घुसून मारलं.
कोण कोण आहे कोण आहे कोण आहे नक्की बोलतात आणि कोण आहे?
आता ऐका, यांचा बोलवता धनी कोण आहे हे समाजाला, मराठा समाजालाही चांगलं माहितीये आणि पत्रकार बांधवांनाही माहितीये. आणि याचा बोलवता धनी कोण आहे याचा आम्ही आता तपास पोलीस घेतील आणि आम्ही कायद्याच्या मार्गाने चाललोय. आणि पोलीस बांधवांना देखील माझं, कायद्याला देखील माझं हे सांगणं आहे की कायद्याने जर तपास केला किंवा कायद्याने जर त्या बाईला आता दोन तासात इथं अटक केली नाही तर आम्ही पिंपरी चिंचवड आयुक्तालयावर हा आहे तसा मोर्चा घेऊन तिथं आंदोलन आंदोलनाला उभं राहणार आहोत. आणि आणि अजून एक गोष्ट, जर शासनाने यामध्ये दिरंगाई केली तर त्या संगीला आम्ही
वैयक्तिक
घरी घरी.
आम्ही आमच्या पद्धतीने शोधून त्या ठिकाणी तिला काय शिक्षा द्यायची किंवा काय करायचं, काय शासन करायचं आणि त्या कुत्रीचा कसा कडेलोट करायचं ते आम्ही ठरवू. आता
काय मागणी काय आहे तुमची आता? पोलीस पोलीस प्रशासनाला मागणी काय आहे तुमची?
आम्ही पोलीस प्रशासनाला एवढीच आता शांततेत मागणी केली आहे, अक्षरशः हात जोडून मागणी केलेली आहे की साहेब या कुत्रीला तात्काळ अटक करून आमच्या समोर हजर करा, अन्यथा आम्हाला आमचा मार्ग शोधावा लागेल.
पुढची काय दिशा असेल तुमची नक्की?
आमची दिशा म्हणजे आता पुढची दिशा नाही, आता आमची दिशा चालू झाली आहे. पत्रकार मित्रांनो, आता आमचं जे आहे ते आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे. आंदोलन म्हणण्यापेक्षा आम्ही इथं आता ठिय्या आंदोलनाला बसणार आहोत. जोपर्यंत त्या कुत्रीला इथं आणत नाहीत तोपर्यंत आम्ही पोलीस चौकी सोडणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
अशा या अतिसंवेदनशील वातावरणामध्ये पोलीस प्रशासन नेमकं काय कारवाई करतंय याकडं सर्वांचं लक्ष लागून आहे. मराठा बांधवांनी या ठिकाणी पवित्रा घेतलेला दिसतोय की जोपर्यंत संगीता वानखेडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही असा पवित्रा या ठिकाणी एकवटलेल्या मराठा बांधवांनी घेतलेला आहे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Sangava, सबस्क्राईब करा Sangava.